जी होळी आहे ती होळी अगदी महाराष्ट्रात नाही तर देशातली एक वेगळी परंपरा आणि देशातली सर्वात मोठी होळी म्हणून याचा नामोल्लेख मढी देवस्थानच्या होळीचा होत असतो. आणि या वर्षी ही होळी आताच पेटवण्यात आलेली आहे. निश्चित एक हिंदू धर्म संस्कृती परंपरा आहे आणि 15 दिवस अगोदर या होळीची सुरुवात मढी देवस्थानमधून ही संपूर्ण भारतवर्षामध्ये होत असते. आणि हे सगळं होत असताना आज कुठेतरी मढी देवस्थान हे अत्यंत जागृत देवस्थान आहे आणि एक भटक्यांची पंढरी म्हणून याची एक वेगळी ओळख भारताच्या नकाशावरती आहे. म्हणून या ठिकाणी एक चांगली मोठी यात्रा उत्सव हा आपल्याला धुलिवंदनाच्या निमित्तानं, रंगपंचमीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याची एक वेगळी परंपरा या संपूर्ण या ठिकाणी असणाऱ्या देवस्थानच्या वतीनं जोपासायचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चित रूपानं या देवस्थानच्या बाबतीमध्ये देखील काही प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. या देवस्थानने एक चांगला स्वागतार्ह निर्णय देखील घेतलेला आहे आणि निश्चित त्याचं समर्थन संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून देखील त्याचं समर्थन करणारे अनेक लोक आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे निश्चितच उद्या होत असणारा या ठिकाणी महाआरती आणि एक मोठा धर्म मेळावा हा देखील होणार आहे. त्यामध्ये आम्ही निश्चित एक भूमिका उद्याच्या निमित्तानं आम्ही स्पष्ट करणार आहोत. पण या होळीची सुरुवात झालेली आहे, त्याच्याकरता आम्ही मढी ग्रामस्थ असताना आमच्या ahilyanagar वासी असतील सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.